शेगाव येथे सहाय्यक उपनिरीक्षक श्री गणेशराव पवार यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ उत्साहात संपन्न. शेगाव येथील पोलीस दलात अनेक वर्ष सेवा बजावल्यानंतर सहाय्यक उपनिरीक्षक ए एस I Shri Ganeshrao Pawar हे दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस सेवेतून सेवानिवृत्त झाले. यांच्या प्रदीर्घ आणि समर्पित ग- सेवेचा गौरव करण्यासाठी दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी भव्य सेवापूर्ती निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. वर्धमान जैन भवन, शेगाव येथे आयोजित या समारंभात श्री गणेशराव पवार यांच्या पोलीस दलातील योगदानाला आदराने गौरवण्यात आले. दुपारी बारा ते तीन यावेळी स्नेहभोजनाचेही आयोजन करण्यात आले होते, जिथे उपस्थित मान्यवर आणि हितचिंतकांनी श्री पवार यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सौ शोभा गणेशराव पवार आणि सौ पल्लवी रवींद्र सोळंके यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. या समारंभात शहरातील अनेक मान्यवर व्यक्ती, पोलीस दलातील अधिकारी श्री नितीन पाटील, शेगाव शहर ठाणेदार व श्री प्रवीणजी लिंगाडे, शेगाव ग्रामीण ठाणेदार आणि कर्मचारी, तसेच शेगाव येथील पत्रकार मित्रपरिवार व श्री पवार यांचे आप्तस्वकीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री गणेशराव पवार यांनी पोलीस दलात बजावलेल्या उत्कृष्ट सेवेबद्दल त्यांचे कौतुक करण्यात आले आहे आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट वेगाव विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.